अभिनंदन, मुलगी झालेली आहे.
धारा नाव आहे आमच्या मुलीचं.
धारा, छान नाव आहे, छान.
हा.
काय ठेवलं नाव?
धारा.
धारा ठेवलं आधीच.
हो.
आणि तुला काय पाहिजे होतं?
मुलगीच पाहिजे होती.
मुलगीच पाहिजे होती आणि म्हणून तू आधीच नाव ठेवलं.
हा.
अरे वा. हां,
छान, अभिनंदन.
बघ मुलीला किती आनंद झालाय, बघ तुझ्याकडे बघून हसायला लागली मुलगी. हां, आणि किती वर्षांनी झाली मुलगी?
किती वर्षांनी झाले सांग त्यांना.
अठरा वर्ष.
अठरा वर्ष मुलीची वाट पाहिली फक्त मुलीसाठी. हां, मुलगा आहे तिला, पण मुलीसाठी अठरा वर्षांनी चान्स घेतला मुलगी पाहिजे म्हणून.
हो.
हां, म्हणजे मुलासाठी चान्स घेणारे आम्ही खूप लोक पाहिली, म्हणजे खूप लोक म्हणजे सगळीच लोक पाहिली, पण मुलीसाठी अठरा वर्षे प्रतीक्षा केलेली, वाट पाहिलेली पहिली आई असेल तू, आणि मुलगीच पाहिजे होती.
मुलगीच पाहिजे होती.
अभिनंदन, मुलगी झालेली आहे. आनंद झाला ना?
मुलगी झाली, एवढा आनंद झाला. हां,
आम्हाला मुलगीच पाहिजे होती.
काय पाहिजे होतं?
पाहिजे.
मुलगीच पाहिजे होती.
तुम्ही कोण मुलीची हिजे?
आजी आजी लेकराची.
आजी एवढी खुश झाली. हा बघा सर, आजीचा चेहरा बघा किती खुश झाली. हा, असे खूप म्हणजे आज आम्ही आतापर्यंत काय बघतो की सासूला किंवा मुलीच्या आईला मुलगा पाहिजे असतो, आणि
मुलगीच पाहिजे होती आम्हाला. नाही नाही, आम्हाला मुलगीच पाहिजे होती.
आम्हाला मुलगी
मुलगा आहे की.
हा नाही मुलगी पाहिजे होती.
पाहिजे होती सगळ्यांना.
अशी मुलगी पाहिजे असणारी खूप कमी लोक आम्ही बघतो. हा खुश आहे ना?
मुलगीच पाहिजे. खुश आहे.
हे पण बाळ कसलं खुश आहे.
बाळ पण खुश आहे तुमच्या घरी जन्म घेतला म्हणून.
हा? लोकांना म्हणजे मुलं
द्यायचं का तुम्हाला अजून?
हे मुलगी झाली.
काही नाही, त्याची काळजी करू नका,
घरी पण सगळ्यांना आनंद झालाय.
सगळ्यांना घरी पण आनंद झाला.
काय काय एवढे लवकर हो?
अरे अरे वा, म्हणजे असे खूप असे आम्ही बघा आता मुली नातेवाईकांच्या अगदी मुलगी पाहिल्यानंतर, मुलगी झाल्यानंतर डोळ्यातनं आनंद अश्रू वाहू लागले.
त्याची काळजी करू नका, काळजी करू नका.
हा बघा किती खुश झालेले आहेत. बघा मुलीची आजी तर किती खुश झालेली आहे, मुलीचे वडील बी खूप खूप खुश झालेले आहेत. हा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू व्हायला लागले. खूप असा आम्हाला दुर्मिळ क्षण असतो आमच्या जीवनातला की मुलगी झाल्यानंतर एवढे नातेवाईक खुश व्हायला लागले. खूप खूप छान वाटलं. तुमच्यासारखा तू बदल सर्व समाजात झाला तर खूप आनंद होईल. तुमच्यासारखी सर्व कुटुंबामध्ये जर मु मुलगी झाल्यानंतर एवढे लोक आनंदाने म्हणजे आनंदी होत असतील तर समाजात नक्की बदल होईल. बघा बघा एक बाळ पण किती किती खुश झालंय बघा. हा तुमचा तुम्ही तुमचा आनंद बघून तिला पण आनंद झाला आणि आमच्या सरांना तर खूप आनंद झाला.